नमस्कार, मी सुनीता, Gauri Pooja sister चॅनलमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत. तर आज गणेश चतुर्थी आहे ना, तर त्यासाठी मी कळीचे असे गव्हाच्या पिठाचे मोदक बनवलेले आहेत. खूप छान असे चवदार होतात आणि आपण उकडीचे देखील मोदक बनवू शकतो, बिना पाकळ्यांचे देखील बनवू शकतो, पण कळीचे मोदक खूप सुबक दिसतात, खूप छान दिसतात. तर चला सुरुवात करूया व्हिडिओला. तर येथे मी बारीक किसून घेतलेलं खोबरं घेतलेलं आहे, एक वाटी खोबरं असं किसून घ्यायचं आहे. तुम्ही सुक्या खोबऱ्याऐवजी इथे ओलं खोबरं देखील वापरू शकता. येथे मी जेवढं खोबरं घेतलं ना तेवढंच गूळ घेतलेला आहे आणि थोडीशी विलायची पावडर टाकायची आहे आणि मिक्स करून घ्यायचं आहे. असं बारीक करायचं आहे गूळ, जास्त खडे नको आहे. आता माझ्याकडे मऊसूद गूळ होतं ना, तर त्याचे लवकर असा बारीक भुगा झाला. तर तुम्ही कडक जर गूळ असेल तर किसूनसुद्धा घेऊ शकता. आता हे असं सारण तयार करून घ्यायचं आहे आपल्याला, एकजीव करून घ्यायचं आहे. तर आपलं आता मोदकासाठी जे सारण लागतं ना, तर ते तयार झालेलं आहे. तर आता आपण मोदकासाठी कणिक मळून घेऊया. इथे मी गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, 2 ते 3 चमचे बारीक रवा घेतलेला आहे आणि थोडंसं मीठ घेतलेलं आहे आणि एकजीव करून घ्यायचं आहे आणि पाणी घ्यायचं आहे. पाण्याने मळायचं आहे हे पीठ. थोडं थोडं करून पाणी टाकायचं आहे, एका वेळेस जास्त पाणी नाही टाकायचं. जसं आपण चपातीसाठी पीठ मळतो ना तसंच सेम मळायचं आहे. थोडंसं रवा असतो ना तो भिजण्यासाठी थोडंसं असं चपातीसारखं जरी मळलं तरी चालेल आणि मग नंतर ते आपोआप असं थोडंसं रवा असल्यामुळे थोडंसं घट्ट होत जातं. बघू शकता आता असं आपलं पीठ मळून घ्यायचं आहे. मळून मळून घ्यायचं आहे चांगलं पीठ, असा मऊसूद असा गोळा बनवायचा आहे. तर बघू शकता थोडासा तेलाचा हात घ्यायचा आहे आणि परत एकदा पीठ मळून घ्यायचं. अशा पद्धतीने पीठ मळायचं आहे आणि 10 मिनिटासाठी आपण झाकून ठेवूया वाटीमध्ये. आता 10 मिनिट झालेले आहे, पीठ पण असं चांगलं भिजलेलं आहे आपलं. परत एकदा मळून घेऊया आणि आता आपण याचे मोदक बनवायला सुरुवात करूया. बघू शकता असं पीठ भिजलेलं आहे आपलं. तर इथे मी कोरडं पीठ घेतलेलं आहे गव्हाचं आणि इथे सारण घेतलेलं आहे. तर आता छोटासा असा गोळा घ्यायचा आहे पिठाचा, गव्हाच्या पिठाचा थोडासा गोळा घ्यायचा आहे, असा लिंबापेक्षाही छोटा गोळा घ्यायचा आहे. असं मळून मळून घ्यायचं आहे आणि त्याची पारी लाटून घ्यायची अशी. पारी ना जास्त जाड पण नाही ठेवायची, थोडीशी अशी पातळच ठेवायची आहे.
आणि जास्त पीठ नाही लावायचं कोरडं, थोडंसंच लावायचं आहे, नाहीतर आपण नंतर जे कळी पाडतो ना आपण पारीला मोदकासाठी, त्या कळ्या अशा चिटकत नाही. थोडंसंच पीठ घ्यायचं आहे. तुम्ही वाटलं तर आहे ना अजिबात पीठ न लावता देखील करू शकता. आता इथे पारी लाटून झालेली आहे ना आपली, बघू शकता अशी पारी लाटून झालेली, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. आता याला आहे ना आपण कळ्या पाडून घ्यायच्या अशा, बघू शकता अशा पद्धतीने. अंगठ्या शेजारचे दोन बोटं जे असतात ना, अंगठा आणि अंगठ्या शेजारचं बोट, त्याने अशी पारी अशी कळी पाडून घ्यायची आहे. बघू शकता असं गोल गोल फिरवत अशा कळ्या पाडून घ्यायच्या आहे. अंगठा आणि अंगठ्या शेजारच्या बोटाने अशी चिमटीमध्ये दाबून त्याची कळी पाडायची आहे आणि त्यामध्ये सारण भरायचं आहे. आणि अलगद हाताने अंगठ्या शेजारचं बोट आणि अंगठ्याने अशी त्या कळ्यामध्ये मध्ये दाबून येणं असं गोल मिळून घ्यायचे आहे, सर्व कळ्या एकत्र घ्यायच्या आहे आणि मोदकाचा आकार देऊन घ्यायचा आहे. जास्त असलेला शेंडा बाहेर बाजूला काढून घ्यायचा आहे. बघू शकता खूप छान अशा कळ्या पाडल्या जातात. आता बघू शकता किती छान असा मोदक झालेला आहे. खूप छान असा दिसतोय आणि कळ्या देखील खूप छान आलेल्या आहे. तुम्हाला मी आणखी एक असाच मोदक बनवून दाखवते. बघू शकता त्याचं तोंड कसं मिळवायचं आहे. असं तळ हातावर घ्यायचं आहे आणि अंगठा दुसऱ्या हाताने अंगठा आणि अंगठ्या शेजारचं जे बोट असतं ना त्याने असं दाबून दाबून गोल बनवायचं आहे. बघू शकता हा देखील आपला मोदक तयार झालेला आहे. खूप छान असा मोदक होतो आणि जास्त राहिलेलं पीठ आहे ना ते वरती काढून घ्यायचं आहे आणि मोदकाचा आकार द्यायचा. अशी बघू शकता अशी पारी लाटून घेतलेली आहे आणि सगळे मोदक अशाच पद्धतीने बनवून घेतले. पारी पण दाखवली तुम्हाला, कळ्या पण कशा पाडायचे ते दाखवले. बघू शकता एवढे मोदक झालेले आपले. आता इकडे कढईमध्ये तेल तापवण्यासाठी ठेवू. आणि बघू शकता असे दादाने मोदक दाखवलेले आहे, किती छान असे झाले असे. आता तेल देखील तापलेलं आहे ना, तर इथे मी तेल तापले की नाही चेक करून घेऊया. थोडासा पिठाचा गोळा त्यामध्ये टाकून देऊया. आता पिठाचा गोळा वरती आला म्हणजे आपलं तेल तापलं समजायचं. आता एक एक करून सर्व मोदक सोडून देऊया तेलामध्ये. आणि गॅस असा मीडियम ठेवायचा, जास्त हाय पण नाही ठेवायचा आणि जास्त कमी पण नाही ठेवायचा, लो नाही ठेवायचा. जास्त गर्दी नाही करायची, थोडे थोडे मोदक करून तळून घ्यायचे.
आणि लहान मुलांना मोदक म्हणजे खूपच आवडतात. गणपती बाप्पाला जसे मोदक आवडतात ना, तसे माझ्या दादाला देखील खूप मोदक आवडतात. तो सारखा म्हणतो असतो, मम्मी मी करू लागतो तुला मोदक आणि मी पण तळू लागतो. पण कसं आहे, भीती वाटते ना तेल उडण्याची अंगावर, म्हणून मी त्याला नाही तळू देत. त्याला खूप हौस असते देवाचे नैवेद्य वगैरे करायला आणि असे मोदक वगैरे तळायला खूप आवडतं आणि मोदक देखील खायला आवडतात. बघू शकता आता एका बाजूने आपले मोदक असे थोडेसे तळलेले आहेत ना, तर आपण उलट उलट सुलट करून देऊया. बघू शकता आता आपले मोदक आणि थोडासा तळत आलेले आहे. तपकिरी रंगावर थोडा वेळेस लागणार आहे तळून घ्यायचे मोदक. ते असे मोदक तयार झालेले आहे. खूप छान असे कळीदार मोदक तयार झालेले आहे. आणि राहिलेले सर्व मोदक अशाच प्रकारे आपण तळून घेणार आहोत. बघू शकता असे छान असे मोदक आपले तयार झालेले आहे. तर कसे वाटली आजची रेसिपी आपली कळीच्या मोदकाची? व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि चॅनलवर जर का कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.